सर्व प्रेक्षक वर्गांचं नवा Anubhav या राजकीय घडामोडीची माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नुकत्याच नगर परिषदेचे इलेक्शन सरकारनं जाहीर केले आणि सर्व पक्षांनी आपापले उमेदवार डिक्लेअर करून त्याचा प्रचारही पूर्ण झाला. आता आज दोन डिसेंबर आणि या तारखेला आहे मतदान. या दोन डिसेंबरच्या दिवशी सर्वत्र मतदानाची धावपळ सुरू आहे आणि याच निमित्ताने बीड शहरामध्ये काय परिस्थिती आहे, कोणता उमेदवार निवडून येईल, कुणाचं बलस्थान कोणचं, कुणाचं कमजोरी कोणती, या गोष्टीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमामधून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, बीड नगर परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अनुसूचित जातीसाठी जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे सर्वच पक्षांनी अनुसूचित जातीतील महिलेसा महिलेला उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, त्याच्यासाठीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी स्मिता विष्णू वाघमारे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर भाजपाकडून ज्योती रवींद्र घुमरे या सुशिक्षित महिला डॉक्टरांची अध्यक्षपदासाठी संधी देण्यात आलेली आहे. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रे प्रेमलता दादाराव पारवे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ सर्वच पक्षांनी आपापल्या परीने
सक्षम उमेदवारास.
उमेदवारी दिलेली आहे. आपण जर बीडमधील मतदारांचं जर मतदार पाहितले तर बीडमध्ये एकूण मतदान आहे एक लाख ऐंशी हजार मतदान आहे बीडमध्ये. त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतदान आहे मुस्लिम समाजाचं, त्रेसष्ट हजार मतदान मुस्लिम समाजाचं आहे. त्याच्या खालोखाल दलित मतदान आहे आणि मायक्रो ओबीसीचं मतदान त्रेसष्ट हजार आहे मित्रांनो, आणि मराठा समाजाचं मतदान पंधरा. अशा प्रकारे या मतदारांची आकडेवारी आहे. मुस्लिमांचं मतदान त्रेसष्ट हजार असल्यामुळे सर्वच पक्षांनी मुस्लिम समाजाचं मतदान आपल्याकडे कसा येईल या दृष्टीने आखणी करण्यात आलेली आपल्या आपणास पाहावयास मिळत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार, अध्यक्षपदाचे उमेदवार प्रेमलता दादाराव पारवे यांचे जावई हे मुस्लिम आहेत, मुजीब शेख. त्याच्यामुळे मुजीब शेख यांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे पाहून मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन मुस्लिमांना मुजीब शेख यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळेच प्रेमलता दादा या दलित, त्या स्वतः दलित असल्यामुळे दलिताचं मतदान घेतील आणि मुस्लिमांचं मतदान देखील जावई त्यांचे असल्यामुळे घेतील, अशा प्रकारचा तर्क बांधून राष्ट्रवादी अजित पवार गटाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर भाजपने मुस्लिमांच्या मतावर जास्त डोळा न ठेवता भाजपने हिंदू कार्ड खेळून हिंदूच समाजातील, दलित वर्गातील, चर्मकार जातीतील डॉक्टर ज्योती रवींद्र घुमरे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट संदीप भैया क्षीरसागर यांनी स्मिता विष्णू वाघमारे यांना उमेदवारी दिलेली आहे. स्मिता विष्णू वाघमारे विष्णू वाघमारे यांना दहा ते पंधरा वर्ष नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांना चांगल्या प्रकारे सेवेचा अनुभव आहे मित्रांनो. तसेच आपण ज्योती रवींद्र घुमरे या नवख्याच उमेदवार आहेत, त्यांना यांच्या याच्या अगोदर त्यांना कुठल्याही प्रकारचा या नगराध्यक्ष पदाचा अनुभव नाही किंवा नगरसेवक पदाचा देखील अनुभव नाही. पारवे मॅडम यांना देखील कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही मित्रांनो. तर आपण संख्याबळ जर पाहिलं, मायक्रो ओबीसीचा जर विचार केला आपण तर मायक्रो ओबीसी भाजपच्या जवळ जाऊ शकतात, कारण वंजारी, ब्राह्मण, जैन, मारवाडी हा संपूर्ण समाज हा भाजपाच्या पारड्यामध्ये एक दिलाने मतदान नक्कीच करणार आहे. तर या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे मराठा समाज हा बहुसंख्य करून तुतारीकडेच वळलेला आहे. कालही वळलेला आहे, आजही वळलेला आहे. आपण सर्व बीड शहराच्या गल्लोगल्लीत गेलो, कुणाला मतदान असं मराठा समाजातील व्यक्तीला विचारलं तर त्यांचा तुतारीकडेच कल आपण पाहिलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मराठा समाजातील मतदान तसेच विष्णू वाघमारे यांचा नौका यांचा जो चेहरा आहे, स्वच्छ प्रतिमा आहे, कुठल्याही जातीपातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी या मागच्या पंधरा वर्षामध्ये जनतेची सेवा केलेली आहे. नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळेस ते कार्यरत होते त्यावेळेस त्यांनी जनतेची सेवा केली, कुठलेही नगरा जातपात न मानता त्यांनी सर्वांची सेवा केलेली आहे. त्याच्यामुळे एक सोज्वळ सप सोज्वळ सुज्ञ माणूस, जगाची काम करणारा माणूस, जनतेची सेवा करणारा माणूस अशी विष्णू वाघमारे यांची ओळख आहे. आणि दुसरी त्यांच्यासाठी तुतारीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ज्यावेळेस राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून
नगराध्यक्ष पदासाठी.
चाचपणी करण्यात आली त्यावेळेस प्रेमलता दादाराव पारवे आणि त्यांच्या सोबतीला होते पप्पू कागदे यांच्या सौभाग्यवती, या दोघांच्याही मध्ये प्रेमलता दादाराव पारवे यांना उमेदवारी देण्यात आली आणि पप्पू कागदे कागदे यांची उमेदवारी नाकारण्यात आली. त्याच्यामुळे पप्पू कागदे यांनी नाराज होऊन शहरातील सर्व दलितांची एक मीटिंग घेऊन सर्व दलितांनी भीमकन्या माननीय श्रीत स्मिता विष्णू वाघमारे यांना मतदान करावं असं आवाहन करण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे खरं पाहता राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या उमेदवाराची परिस्थिती काहीशी हालाकीचीच असं म्हणायला हरकत नाही. सध्या जी टक्कर आहे ती भारतीय जनता पार्टी भाजप आणि स्मिता विष्णू वाघमारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्यामध्येच आता जर पाहिलं तर प्रेमलता दादाराव पारवे या जितकं मतदान खातील दलितांचं आणि मुस्लिमांचं तेवढा तोटा स्मिता विष्णू वाघमारे यांचा होणार आहे आणि त्यांचंच त्या मतदान खाणार आहेत. आणि यांचा मतदार तर बांधीलच आहे. ज्योती घुमरे यांचा हिंदू कार्ड खेळल्यामुळे त्यांचं वंजारी, ब्राह्मण, मारवाडी हे मतदान त्यांचं बांधील आहे मित्रांनो. आणि जे काही स्वतः कट्टर हिंदू आहेत ते देखील ज्योती घुमरे भाजपच्या यांनाच मतदान करणार आहेत. त्याच्यामुळे सध्या तरी टक्कर ज्योती रवींद्र घुमरे भाजपा आणि स्मिता विष्णू वाघमारे या दोन्ही उमेदवारामध्येच दिसत आहे. परंतु मुस्लिम बहुल इलाक्याचा जर विचार केला तर मुस्लिमांच्या त्रेसष्ट हजार मतावरती अनेक समाजाने अनेक सर्वच पक्षांनी डोळा ठेवलेला आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. एम I एमने देखील या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीने देखील उमेदवार उभा केलेला आहे. आणि तसं पाहिलं तर एम I एमची या ठिकाणी एक सभा झाली होती, त्या सभेमध्ये प्रचंड असा प्रतिसाद मुस्लिम समाजाने एम I एमसाठी दिलेला आपल्यास पाहावयास मिळतो. प्रतिसाद दिला याचा अर्थ त्याचं मतदानामध्ये रूपांतर होईल की नाही हे नक्की सांगता येत नाही. परंतु त्याचं जर मतदानामध्ये रूपांतर झालं तर मग स्मिता विष्णू वाघमारे यांच्यासाठी मताचं ध्रुवीकरण होऊन ही निवडणूक जड जाऊ शकते. आणि जर मुस्लिमांच्या मताचं मतांचं ध्रुवीकरण नाही झालं, त्यांनी गट्टा मतदान जर स्मिता विष्णू वाघमारे यांच्या पारड्यात टाकली तर स्मिता विष्णू वाघमारे यांचं पारडं अगदी जड झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा उद्याच्याला निकालाच्या सोबत, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.